सिल्वर स्क्रीनवरील अभिनेत्री आता सोन्याच्या नादात जेलमध्ये अडकणार आहे. दुबईहून परतताना प्रसिद्ध कन्नड आणि तमिळ चित्रपट अभिनेत्री आणि I P S अधिकाऱ्यांची मुलगी रान्या रावला सोन्याची तस्करी करताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. बंगळुरू विमानतळावर महसूल गुप्तचर संचालनाने ही कारवाई केली असून पंधरा दिवसात दुबईच्या चार चकरा मारणाऱ्या रान्या रावकडे तब्बल चौदा किलो सोनं सापडलं आहे. म्हणूनच नेमका हा सगळा प्रकार काय आहे, रान्या रावला महसूल गुप्तचर संचालनाने रंगेहात कसं पकडलं ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे महासंचालक I P S Ramchandra Rao यांची सावत्र मुलगी असलेली अभिनेत्री Ranya Rao वारंवार दुबईला जात होती. गेल्या पंधरा दिवसात तिने चार वेळा दुबई वारी केली. दुबईमध्ये कोणताही व्यवसाय किंवा नातेवाईक नसताना वारंवार दुबई वारी केली जात होती. शिवाय विमानतळावरील सुरक्षा तपासणी टाळण्यासाठी ती पोलिसांच्या सुरक्षेची मदत घेत होती. त्यामुळे अधिकाऱ्यांचा तिच्यावर संशय निर्माण झाला, ज्यातून त्यांनी रान्याला पकडण्यासाठी सापळा रचल्याचं बोललं जाते. बँगलोर आंतरराष्ट्रीय विमानतळावर दुबईवरून आलेले विमान लँड झाले. फ्लाईटमधून आलेल्या अनेक प्रवाशांमध्ये एक सुप्रसिद्ध चेहरा होता. फ्लाईट लँड झाल्यानंतर कन्नड आणि तमिळ चित्रपट सृष्टीतील अभिनेत्री Ranya Rao आत्मविश्वासाने पुढे जात होती. तितक्यात तिची नजर एका ओळखीच्या व्यक्तीवर स्थिरावली. बसवराजू नावाचा पोलीस हवालदार तिला मदत करण्यासाठी तिथे आधीच हजर होता. मात्र या दोघांच्या हालचालींवर महसूल गुप्तचर संचालन अर्थात डी आर I बारीक लक्ष ठेवून होते. बसवराजूच्या मदतीने अभिनेत्रीने सुरक्षा तपासणीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला. अशातच अधिकाऱ्यांनी तिला अचानक रोखले आणि तिच्या बॅगची तपासणी सुरू केली. या झाडाझडतीनंतर तिच्या जॅकेटमध्ये लपवलेले तब्बल चौदा पूर्णांक दोन किलो विदेशी मूळ सोने सापडले आहे, ज्याची अंदाजे किंमत बारा पूर्णांक छप्पन्न कोटी रुपये आहे. अधिकाऱ्यांनी तपासाच्या वेळी हवालदार बसवराजू यालाही ताब्यात घेतलं आणि त्याच्या घरी छापा टाकून दोन पूर्णांक अडुसष्ट कोटी रोकड आणि दोन पूर्णांक सहा कोटींचं सोनं जप्त केलं आहे, ज्यामुळे या कारवाईत एकूण जप्तीची किंमत सतरा पूर्णांक एकोणतीस कोटी रुपये झाली आहे. चौकशी दरम्यान कॉन्स्टेबल बसवराजू याला ताब्यात घेण्यात आले आहे. यावेळी त्याचा जबाब नोंदवण्यात आला असता रान्या रावने सोन्याची तस्करी करण्यासाठी ब्लॅकमेल केल्याचा दावा त्याने केला आहे. या कारवाईनंतर एकोणीसशे बासष्टच्या सीमा शुल्क कायद्याअंतर्गत रान्या रावला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानंतर अभिनेत्रीने जामिनासाठी अर्ज केला आहे. परंतु डी आर I तसेच तिचे वडील कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण महामंडळाचे महासंचालक I P S Ramchandra Rao यांनी या प्रकरणी अद्याप कोणतीही अधिकृत वक्तव्य जारी केलेली नाहीयेत. बत्तीस वर्षीय अभिनेत्री Ranya Rao हिने आजवर माणिक्य, वागह, पटकी अशा विविध सिनेमांमध्ये अभिनय केला असून गेल्या काही वर्षांपासून ती चित्रपट सृष्टीपासून लांब असल्याचं सांगण्यात येत आहे. चार महिन्यांपूर्वी रान्या रावचा विवाह देखील झाला होता अशी माहिती समोर येत आहे. मात्र तिच्या व्यवसायाबद्दल कोणालाही फारशी माहिती नाहीये. ही घटना समोर आल्यानंतर प्रसिद्ध कन्नड आणि तमिळ चित्रपट अभिनेत्री आणि I P S अधिकाऱ्यांची मुलगी रान्या रावने हे सगळं का केलं असेल असा प्रश्न अनेकांना पडला आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.